पोईन माय बिन तर लेकाचं इथपर्यंत आलं, घरपर्यंत लेकाचं. हा अरे देवा देवा देवा, ह्यो तो आला इथपर्यंत येऊ शकते. हा त्या पोरीसोबत काय नसन करत तो पोरगा. अरे देवा, असं कसं पसंत आला हो तुले हो बाई काजल ह्यो आला? हा असं कसं पसंत आलं बापा, तुम्ही काहीच पाहिलं नाही का हो त्या पोरात? हा
सारे मलेच बोलते, सारे मलेच म्हणते. बरोबर आहे, मला नाही म्हणणार तर काय म्हणणार आहे? मीनच पसंत केलं त्यानं, मीनच केलं त्याच्यासोबत लग्न. माहीत चितपणा होती, धडाचा निघाला नाही. सर्वे मलेच म्हणणार आहे, मलेच विचारते असं कसं केलं, असं कसं केलं. बरोबर आहे, त्याचं काय चुकते. आता जाऊ दे ना, जे झालं ते झालं. तुमच्या म्हणल्यानं काही सारखं होऊन राहिलं काय ले केलं कवा केलं. आ आता प्रेम अंधारा राहते म्हणते ते बरोबरच आहे. आता काय करता, तिलेच तिले तिलेच तिले बोलायचं का आपण आता सर्व जणांना तिलेच तिले बोलायचं सगळेच जण. आ आता ते पोरगी पस्तावूनच राहिली ना. आ ते तरी सुखी आहे का? ते पस्तावून राहिली. मग आणि तिच्या नवऱ्याला एवढं मारलं, आ तर तिचं तोंड पा बरं कसं झालं. आ तिले तरी चांगलं वाटून राहिलं का? पण आता काय करता मग? आ तुम्ही बोलता तिले, तिच्या नवरा आला तिने त्याने तिले मारलं. आ आपण बोलायचं काय, आपण हिंमत द्यायची आता तिले. आ मामा होय ना तुम्ही?
अहो निर्मले तसं नाही म्हणलं मी ना, तू बी मायावाला ना अलगच मग अर्थ काढतो. अहो पोरगी बारगी कोणती कसं आता ठीक आहे, पिरेम होय त्याचं, पिरेम होय ठीक आहे, पण पिरेम करायला काही नाही काही कारण लागते ना. हा असंही कोणावर कधी करावं का असं नाही म्हणणं आहे. मी तिले बोलून नाही राहिलो काहीच, माझी भाषी होय ते, मी काय बोलू तिले. हा मी विचार करू राहिले का असे कसे पोरी करते भाषा. हा का त्याच्यात काहीच गुन्हा नाही पाहत बा, काही तर गुन्हा पाहिले पाहिजे त्याच्यात चांगलं. माय असं उदाहरण होय, मी तिले म्हणून नाही राहिलो काही. बाई तू वाटून पाहू, वाईट वाटून नको घेऊ हो बाई. हा काजल, तुला मामाचा राग आला का?
आता तुम्ही असे बोलूनच राहिले तर राग नाही येणार तर काय येणार? ते पोरगी सांगणार आहे का?
काय हो बाई काजल, राग नको मानून घेऊ हो बाई. हा त्या मामा होय मामी, तुले चांगल्यासाठी सांगू राहिलो बाबा. हा बाई राग नको मानून घेऊ, राग आला का हो बाई तुले मायावाला हो?
नाही मामा नाही, राग नाही आला. तुमचं बरोबर आहे, तुम्ही जे म्हणलं ते बरोबर आहे. काहीच नाही चुकलं तुमचं, मायात चुकलं. सर्वेले माझ्यानंच असं हे होऊन राहिलं, सर्वेले त्रास होऊन राहिला माझ्यानंच.
अरे तू याच्यानं काय त्रास होऊन राहिला रे बा? हा असं कसं त्याच्यानं त्रास होऊन राहिला? नाही नाही, असा असा विचार नाही करायचा बरं मनात. हा आम्हाला काही त्रास नाही होऊन राहिला. हा उलट तू आमच्या घरी आहे तर आम्हाला चांगलं वाटून राहिलं. हा पण आता हे निपटावंच लागेल ना बाई आपल्याला. तू असं म्हणत नको की विचार करू बरं त्याच्यानं आम्हाला त्रास होऊन राहिला का काही का काही. हा हा बिलकुल त्रास नाही होऊन राहिला मा, तसा तसा विचार नाही करायचा.
नाही हो बाई काजल, त्याच्यानं काहीच त्रास नाही होऊन राहिला.
असं कसं चालतच राहते आता ह्या गोष्टी. आता माहित नाही का तुम्ही सांगितलं होतं ना त्या नवऱ्याविषयी, पण एवढंही नव्हतं माहित का एवढंही नालायक आहे बा म्हणून तो, एवढं नव्हतं माहित. बरं जाऊ दे, हाय तर आहे, पाहून घेऊ आपण. तू म्हणाले वाईट काय वाटून घेतो, तुझी काय गलती आहे त्याच्यात, त्या काय गुन्हा आहे बापा? आ तुझा नवरा असा आहे तर तुझी काय गलती आहे? जाऊ दे सर्व गोष्टी सोड. आणि तुम्ही बी असं नका बोलत जाऊ जी, तिचं मन दुखवण्याला. तिचा चेहरा बा बरं कसा झाला. बाई जाय जाय बरं, हात पाय धुवून घे थोडीशी आणि बस, मी स्वयंपाक गिंपाक करतो.
हो ना ताई, आम्हाला तुला काहीच नाही वाटत हो ताई, तू माझ्या बहिणीसारखी आहे, बहीणच होय ना माईवाली तू ताई. काजल ताई, हा अं, असं वाईट नको वाटून घेऊ का आम्हाला काही अं, हे होते बा, त्रास होते बा म्हणून. काही त्रास नाही होत ताई आम्हाला तुला, अं, काही नाही त्रास होत, तू टेन्शन नको घेऊ, होते सगळं बरोबर. माझ्या बहिणीपेक्षा तर चांगली आहे, माझ्या मोठ्या बहिणीपेक्षा ज्योतीपेक्षा ते आली का बस डस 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 डस, माय ना तू ये ना तू ये ना माय माय बाप ना तुझ्या बाप आणि तुझ्या बाप ना माय बाप, बस झालं एवढंच ते दिले भावासोबत करता. हा बाकी काहीच नाही आहे. हा काहीच प्रेमाने बोलत नाही, चांगली बोलत नाही. हा हे ताई पायबर कशी बोलते, तिचं बोलणं किती प्रेमळ आहे. हा तिचा पाहिला नवरा धर कसला.
नाही मामीजी करतो मी, राहू द्या तुम्ही आणि निवडा येवाली भाजी मी करतो, मी करतो स्वयंपाक. नाही हो बाई करतो मी, करतो मी, जा तू का नाही हात पाय धुई मस्त आणि रोशनीच्या रूम मध्ये जाऊन बस. बस बरं जाय बरं, मी करतो. कुकर मांडला मी ना आता वरण भाताचा, आता काही नाही काही भाजीले पाहा लागन, काय बनव काय नाही तर थोडंसं बनवतो. आणि मला भूक नाही आहे जास्त, थोडंसं बनवतो ना बस. अं, करतो स्वयंपाक, तू बस बरं, बस लई थकली आहे. हा पहिलेच तिचं हे नाही आहे बरोबर, मन नाही, अंगही गरम झालं तिचं.
का हो, काजल ताई दवाखान्यात गावातल्या? हो ताई, काजल ताई.
नाही रे सूरज, मला कुठंच नाही यायचं आहे, मला बरं वाटन थोडीशी झोपली गिपली तर बरं वाटन मला, बरं असंच नाही लागू राहिलं, मी बरं वाटन मला झोपली म्हणजे थोडासा आराम केला तर बरं वाटन. बरं ठीक आहे, जाय हात पाय धुये आणि झोपून जाय थोडीशी, जाय.
पोरगी असेल ना, रोशनी असेल ना, रोशनी लावा आजच्या दिवस कराले.
ते कुठं आहे बापा, राणीच्या घरी आहे ते, सिटीत गेली, दोघे नवरा बायको गेले होते. ते पोरीचं ब्लड चेक करायला सांगितलं होतं डॉक्टर ना, तर रिपोर्ट यायचा आहे, संध्याकाळी येते म्हणे सात साडेसात वाजता. तर ते थांबले मग तिथंच, अजून यायचीच आहे, आजही नाही आली बाप्पा, कालही नाही आली ना आजही नाही आली.
कुठं राणीच्या घरी आहे का ते? काय ते छामलीच्या बहीण माय बहीण तर.
फोन घेऊन आलता का रे सूरज तिचावाला?
हो हो आई, आलता आलता रोशनीचा फोन आलता. बाईच्या पेशी कमी निघाल्या आपल्या रिपोर्टमध्ये, पेशी कमी निघाल्या, तिच्या पांढऱ्या पेशी कमी झाल्या का नाही तर नाही का अं, आता सलाईन लावली आहे तिला, सलाईन लावली होती दुपारून, तर उद्या सकाळी अजून एक सलाईन लावा लागते आणि मग कमी होते. औषध गिवषध दिलं तिले तर होते कमी म्हणे डॉक्टर, काही घाबरायचं काम नाही म्हणे.
असं असं बरं ठीक आहे, आणि चाल मग मी स्वयंपाक करतो, तू दोन चार पोळ्या टाकतो.
आई माझ्यासाठी नको टाकतो जास्त, मी थोडंसं वरण भातच खाईन, मी नाही पोळी गिळी खाणार. येतो मी तिकडून, बसतो मी थोडंसं बाहेर.
<laughs> भाऊजी, सागर भाऊजी, सॉरी बा, आमच्यामुळे तुम्हाला त्रास होऊन राहिला. आता काय करा? आ तरी आज जातो जातो म्हणलं होतं, पण हेच होय राणी, थांबणं थांबणं थांबणं.
काय गोष्ट करून राहिले तुम्ही? बरं झालं ना राणीने थांबवलं तुम्हाला. आम्हाला काही त्रास गिरास नाही आहे ना, काहीच नाही. आम्हाला काही त्रास आहे? लहान लेकरू तुमचं तब्येत बरी आहे का आता? बाईची तब्येत झोपली का?
हो बा, तुमच्या आईनं साडीचा पाळणा बांधून दिला तिकडं, तर झोपली आता. अजी पांढऱ्या पेशी कमी झाले म्हणते का तिच्या आल्या, तर सलाईन लावली दुपारून. आता दुपारूनच जातो म्हणे, सूरज जी आले होते तर चाल म्हणे. आता पण मग डॉक्टर म्हणे संध्याकाळी अजून या लागन म्हणे सलाईन, ते पेशी कमी झाल्या म्हणजे सलाईन लावा लागते खरं ना. तर त्याच्यामुळे ना मग मी म्हटलं रात्र होईन बा, तर त्याला पाठवून दिलं. आणि आता राणीनं मी आत्ताच आली जी सलाईन लावून. आ तुमची आई बहिणी मस्त आहे पण भाऊजी, हा लय मस्त आहे स्वभावाले. श्वेता ताई तर खूपच मस्त आहे श्वेता.
हो का? <laughs> नाही नाही, अडी नडीले कामी पडायला लागते, लहानशा लेकराचं काम आहे. अजून राहा आठ दिवस राहा, त्याच्यात काय एवढं तेवढं काही टेन्शन नाही घ्यायचं.
जी जातो जातोच म्हणे सागरजी, तुम्ही इथं गेलते ना कॉलेजमध्ये, तर दुपारूनच ते अन संध्याकाळी येईन म्हणे अजून म्हणे. मी म्हटलं बाई लहानसं लेकरू आहे आ, आणि रात्रीचा वेळ राय आणि अजून सल्ला सलाईन सांगितली होती आणि संध्याकाळी लावासाठी, तर म्हटलं अजून जाशीन अजून येशीन रात्रीचा वेळ असल्यावर दोघाही नवरा बायकोला तुम्हाला टंग टंग, त्याच्यापेक्षा म्हटलं आजच्या दिवस अजून राहून जाय म्हटलं, लेकराची सलाई नाही होते. आणि मी म्हटलं सूरजले पाठवून दे बाप्पा घरी, हाय का नाही? आ थोय तू येशीन थोय येशीन, लहान लेकरू जाणं येणं काय नाही म्हटलं त्याला पाठवून दे आणि तू माझ्या घरी राहायला लागेस तर म्हटलं. आणि लेकराला सलाईन घेऊन म्हटलं आपण येऊ, लेकराची सलाईन झाली तर झाली आता तिची सलाईन. आता उद्या सकाळी अजून रिपोर्ट येन वाढल्या का नाही तर पेशी.
बरं केलं बरं केलं बरं केलं तुम्ही थांबल्या, बरं केलं. आ कारण की बरोबर आहे राणीचं, अंधार लय राहते बरं आज असते ना, आणि डुक्कर मुक्कर रात्रीचं भडकन येते गाडीच्या समोर, माहीत नाही पडत. मग बरं झालं बरं झालं, काही नाही तेवढं. अजून लागेल उद्या जर नाही काम झालं ना, नाही वाढले ना तर अजून लाव जा चला ना, डॉक्टर सांगतेस म्हणा, आणि राहा लागेस उद्या बी.
पाहू ना, पाहू पाहू, असं काही नाही भाऊजी, पाहू. नाही डॉक्टर म्हणे ना आता चांगली आहे आणि बाई आज चांगली होती ना, खेळून राहिली चांगली, हातपाय हलवून राहिली होती.
मी गेलो होतो जी पाण्यात थोडं मला दिसली दिसली हा, पण झोपून होती. पोरगी मस्त आहे तुमची, हा मस्त पोरगी आहे तुमची, हा मस्त पोरगी आहे. टोटो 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 करते.
टू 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 करते माय पोरगी. तुमच्या घरी करून टू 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 टू. तुम्ही लावा ना नंबर. आ तुम्ही लावा ना, मी लहान असून लवकर नंबर लावला. <laughs> तुम्ही लावा ना.
अरे बापरे, भली बिंदास पोरगी आहे बाई. हा मी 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 येतो येतो मी मला थोडंसं बाहेर जायचं आहे, मी येतो येतो.
आ भाऊजी इकडे या, इकडे या भाऊजी, इकडे या. काही कुठं काम नाही तुम्हाला, इकडे या.
अरे बस आहे बाई पोरगी.
<laughs> काय अक्कल गिक्कल आहे का नाही हो तुले राणे? आ <laughs> काय बोलतं काय नाही, किती लाजून गेले ते. हा पहिलेच ते सागरजी का नाही अलगच आहे ते, लवकरच येते बघा, दुसऱ्या माणसासारखे नाही आहे ते.
याच ठिकाणी माझ्या घरचा माणूस असता ना सूरज, तर बस झालं असतं. आ <laughs> अलगच आहे सूरज बोलण्याच्या बाबतीत. हा तो शरमतही नाही, हा आणि तो घाबरतही नाही, पोरगी असो का पोरगा असो, तो उलटा जवाब दिला असता तुले, तू जर असं म्हणलं असतं.
अहो आमचं का नाही प्लॅनिंग नाही आहे सध्याच दोन तीन वर्ष. आता श्वेताताईचं लग्न जुडलं आणि संध्याताईचं जुडवणार आहे काही दिवसानं. त्याचं झालं काही एक दीड वर्षानं त्याचं लग्न, चांगला पोरगा पाहून जर आला तर लगेचच मागोमाग करणार आहे, नाही तर मग एक दीड वर्ष राहू देणार आहे त्याला बी संध्याले. तर तिचं शिक्षण पाणी पुन्हा घरचं, तर थोडंसं कसं सागरजी मग आता पोरगं म्हणल्यावर त्याला खर्च लावाच लागेल ना. आणि तसंही नाही खर्चाची गोष्ट नाही आहे, पण आम्हीच विचार केला दोघांनाही का दोन तीन वर्ष नाही ठेवायचं का.
आम्ही का हो ना, एखादी होऊ दे ना, होऊ दे ना एखादी, हा एखादी होऊ दे ना, काहून अशी करतो तू राणी? पाय बरं, मग नंतर लय प्रॉब्लेम येते बरं. हा पटकन राहिलेलंच बरं, ठेवून दे. अन काही वापरतं गिपरतं काही तू?
नाही नाही तसं वापरं गिपरत नाही काहीच, पण तरी पण राहिलं तर ठीक, नाही राहिलं तर मग तसं तर आमचं प्लॅनिंग आहेच दोन तीन वर्ष नाहीच ठेवायचं बा म्हणून.
अशी नको करू बरं, अशी नको करू. हा राहू दे एखादी, राहू दे, नाही तर मग हेच ते सासू सासरे राहिले गेलं नाही तुले तर हेच बोंबलन मग. हा हेच म्हणून मग तुले राहत नाही राहत नाही, साऱ्याले हाय ना राहत नाही राहत नाही. सासू सासरे राहाय तोपर्यंत चांगले बरं बाई घरचे लोक. होऊ दे बाई एखादी, एखादी होऊ दे चांगला, आणि मग लागेच दुसरं त्या मनानं ठेवतो. एक होऊ दे बाई राणी. आणि नवऱ्याचाही काही भरोसा नसते बरं. हा नवऱ्याचाही काही भरोसा नसते, सारा बाईंवर ढकलून देते. मग नवरा मग बदलते बरं नंतर. नवरा म्हणते ना ते जुन्या बाया, नवरा उशीतला साप म्हणून, तशासारखी गोष्ट राहते बाई. हा आता म्हणत असन भाऊजी तुले राहू दे राहू दे दोन चार वर्ष ठेवू नाही ठेवू नाही, आणि जेव्हा मग नंतर तुले नाही राहिलं ना तर नवराही बदलते. मग तू काही असं नको समजू, माई आई सांगे बाई मले, मग लय जुन्या गोष्टी सांगितल्या आईनं मले, मग माय लक्षात आहे, तुला सांगेन मी एखादी वेळेस लागेल.
पाहू ना हो, राहिलं तर काही मी हे थोडी करणार आहे, राहिलं तर ठेवीनच ना.
हा तेच म्हटलं, माई आई सांगे बाई, मग लोक लय हे राहते बरं, मग नवरा बदलते बरं, तू किती काही प्रेम करणार असला नवरा तरी बदलते वेळ पडल्यावर, कोणाचा भरोसा नाही राहत बाई. मग असं नको करू, राहू दे राहिलं गेलं तर, असं प्लॅनिंग प्लॅनिंग नको करू काही. मग पहिलेच ते पहिलं लग्न झालेलं आहे, आता हे दुसरं आहे, आणि इथं एखादी होऊ दे, एखादी झालं म्हणजे तुले कोणी काही मनाची हिंमत नाही होत. हा मग कोणी काही होऊ नाही म्हणू शकत, लेकरू झालं तुले तर, मग होऊ दे एखादी.
अरे बापा आजीबाई, लयच तू समजदार झाली वा आता. आ लेकरू झालं तुले तवांपासून. आ हो आ रोशनी. <laughs>
आजीबाई म्हणतो का मला तू? <laughs> त्या सासून भाजी मस्त बनवली होती व. हा खरंच लय मस्त बनवली होती. तुझी सासू स्वयंपाक मस्त बनवते पण आहे ना?
अहो माय सासू नाही का बिचारे, कोणी आलं का पहिलेच मधात अं, घुसते बिचार स्वयंपाक करायले. आणि कोणी घरी नसलं आपलं आमचे आमचे ससले का मग हात नाही लावत बिचारे, सारे कामं मलाच करावं लागते. आणि कोणी आलं <laughs> का मधातच घुसते बिचारे कराले. हा समोर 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 समोर, मला समजतच नाही कधी कधी काऊन अशी करते माई सासू तर.
जाऊ दे, एवढं टेन्शन नको घेत जाऊ. करते ना, केलं तर करू द्यायचं, नाही केलं तर नाही करू द्यायचं.
हो शायने तुले चांगली सासू भेटली म्हणून म्हणून होय ना. निर्मला काकू कशी आहे, जशी शरीराने आहे पण हलक्या किती आहे, तर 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 काम करत राहते. मग तुले सुनेसारखं वागवलं का त्याईनं?
नाही, मला आताही नाही वागवत ते सुनेसारखं. माय सासू लय चांगली आहे माय सासू.
अहो बाईचा आवाज येऊन राहिला, आवाज होय ना ते आले बाईचा. हा हो चल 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 घेऊ तिले घेऊ, लढण नाही तर नवीन घर दिसून राहिलं ना तर पहिले ते अं, बीर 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 मग आणि पाहत होती. चल चल घे तिले.
येतच नाही गाणं, एवढंच म्हणते. काय माहित का कोणतं गाणं होतं, काय माहित, मला नाही समजलं तिथं गाणं. माय बाई, मस्त गाण्याच्या भेंड्या खेळून राहिली होय लेकरं. हा मस्त खेळून राहिली बाई, पण अं, कचराच लय मोठा करून ठेवते बाई हे. हा सारे लेकराला घेऊन येते बाई माई पोरगी काव्या. हा बरं बसते तर बसते, मार कचरा करून ठेवते बाई. हा चांगली खेळले तरी पाहिजे. हा येते तर येऊ दे म्हणा, बसते तर. माई पोरगी इथं चांगली खेळून राहिली बाई लेकरासोबत, तिचं झामल्यासारखीच आहे. आता इथं तिच्या बरोबरीचे लेकरं आहे बाई खेळाले, मस्त खेळते बाई माई पोरगी. जाऊ दे, खेळते ना तेवढंच लय हाय, झाडता येते म्हणा कचरा केला तर. आय लेकरं बा, भेंडी पोळी खाता काय रे तुम्ही? भेंडीनं पोळी बनवली रे मी, खाता काय? भूक लागली का? खाता काय? भेंडीची पोळी मला भेंडी लय आवडते. नाही टाकू, मी नाही जेवत. चांगली भेंडी खाल्ली मी ना, मायनं भेंडी बनवली. काय काव्या, तू आईले म्हण ना, मला खायची आहे भेंडी पोळी, मला लय आवडते भेंडी, खायची आहे मला. मला नाही खायची, मला आवडत नाही भेंडी.
त्याच्यात नुसते मिरच्या मिरच्याच राहते. तुला खायची आहे का पिंकी? थांब, आपण दोघी जेवू. हा, माझ्या आईला हाणायला लावतो. आई, पिंकी ना मी खाते, भेंडी पिंकी ना मी भेंडी ना पोळी. बरं बरं, देतो आणून, देतो आणून. खेळा ताई वरी, मी देतो. बाबू, तुम्हाला नाही पाहिजे का रे दोघाले? नाही काकू, नाही.